कोकणातील दर्जेदार उत्पादनं मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण चिन्मय कोकणी मेवा. काजूगर, हापूस आंबे, मालवणी मसाले, कोकणी मेवा सरबत. आमचा पत्ता: कसाल ग्रुप विकास सोसायटीजवळ, कसाल मालवण रोड, तालुका Kudal, जिल्हा sindhudurg. पिन क्रमांक 416603. आमचा दूरध्वनी क्रमांक 9403188605. sindhudurg जिल्ह्यात दिवसेंदिवस अपघातांचं प्रमाण हे वाढत चाललं आहे. ह्या अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी आता sindhudurg जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षकांनी sindhudurgaत ड्रंक अँड ड्राईव्ह तसंच काळ्या काचा आणि इतर वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या वाहन चालकांवरती कारवाईच्या सक्त सूचना दिल्या आहे. अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशान्वये वाहन चालकांच्या बेपर्वाईमुळे अपघात होऊ नये यासाठी आता sindhudurg वाहतूक पोलीस कर्तव्यात कसूर न करता या वाहन चालकांची तपासणी करत आहे. तसंच जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली sindhudurg वाहतूक पोलीस शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सापळे आणि police head constable Prashant Dhumale, police Naik Amol Dhuri यांनी मंगळवारी सावंतवाडी येथील एका आंबोली मार्गावर सातोळी तिठा येथे ड्रंक अँड ड्राईव्ह करणाऱ्या कराड तालुक्यातील वाहन चालकाची तपासणी केली आहे. तो दोषी आढळल्यामुळे त्याच्यावरती मोटर वाहन कायदा कलम 185 अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंतवाडी दिवाणी न्यायालयामध्ये हा वाहन चालक गणेश भिसे असं याचं नाव असून याच्यावरती 10,000 रुपयांची दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.